नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
नेवासा तालुक्यातील सौंदाळा गावात होते चोरी, पोलिसांचे झाले दुर्लक्ष. दखल न घेतल्यास आषाढी वारी नेवासा पोलीस स्टेशनच्या दारी नेणार, सरपंच शरदराव आरगडे. नेवासा तालुक्यातील सौंदाळा गावात मागील 15 दिवसांपासून चोरांनी 3 ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला आहे. त्याचा तातडीने शोध घ्यावा, अन्यथा आषाढीची वारी नेवासा पोलीस स्टेशनच्या दारी काढण्यात येईल, अशी माहिती सौंदाळा गावचे लोकनियुक्त सरपंच शरदराव आरगडे यांनी दिली आहे. मागील 15 दिवसापासून सौंदाळा गावात वेगवेगळ्या ठिकाणी चोर पाहिल्याचे नागरिक सांगत आहेत. दिगंबर मनोहर आरगडे व राधाबाई वसंत आरगडे यांचे बंद घराचे कुलूप तोडून घरातील साहित्य अस्ताव्यस्त केले, परंतु तेथे कुठलीही किमती ऐवज चोरांना सापडला नाही. परंतु आता अशोक बापूसाहेब पंडित यांच्या घरी पहाटेच्या सुमारास चोरांनी 2.5 ग्रॅम कानातले व रोख 6,000 रुपये चोरून नेले आहेत. मागील एक वर्षापूर्वी झालेल्या चोरीचा मुद्देमाल चोर अटक करून परत केल्याबद्दल पोलीस निरीक्षक व त्यांचे सहकारी यांचे आभार यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केले आहेत. चोरी होऊ नये यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित केलेली आहे. परंतु यावेळी गावातून सध्या 2 आषाढी वारीसाठी दिंड्या पंढरपूरला गेलेल्या आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ दिंडीत आहेत. त्यामुळे दिंडीतील व गावातील ग्रामस्थ चिंतित असून महिला भयभीत झाल्या आहेत. महिलांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण आहे. या घटना नेवासा पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री धनंजय जाधव यांनी गांभीर्याने घ्याव्यात व तातडीने झालेल्या चोरीचा शोध घेऊन चोरांना अटक करावी, अन्यथा आषाढी वारी करून 2 दिवस लवकर येऊन दिनांक शुक्रवार 4/7/2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास नेवासा पोलीस स्टेशन येथे पोलीस स्टेशनच्या कामकाजाच्या विरोधात दिंडीने येऊन जागर करण्यात येईल, अशी मागणी निवेदनाद्वारे सौंदाळा ग्रामस्थांच्या वतीने केलेली आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, नेवासा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.